shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्रीमध्ये येणारा प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. उद्या सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार somvar आणि या दिवशी पाचवी माळ असणार आहे, म्हणजे नवरात्रीचा पाचवा दिवस. आणि या नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी सुद्धा साजरी केली जाते. अश्विन शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी ही येत असते आणि आपल्या हिंदू धर्मात ललिता पंचमीला विशेष महत्त्व दिले जाते. ही तिथी देवी दुर्गेचे रूप स्कंदमातेला समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी देवी ललिताची सुद्धा पूजा केली जाते. देवी ललिताला त्रिपुरा सुंदरी असेही म्हणतात. या दिवशी व्रतासह विधिवत पूजा केल्याने भक्ताला सुख समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच ही पूजा केल्याने इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा करण्यासाठी सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारी ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. असं एक अक्षर हे मुलांच्या जिभेवरती लिहायचं आहे. हे अक्षर लिहिल्याने मुलांचे सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी जे लहान मुलं असतात त्यांच्यापासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्हाला सर्वांसाठी करायचा आहे. ही जी तिथी आहे पंचमी तिथी, तर ही फक्त वर्षातून एकदाच येते, ती म्हणजे नवरात्रीमध्ये पाचव्या दिवशी. आणि या तिथीला हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्हाला उद्याचा हा अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो चुकवायचा नाही. प्रत्येकाने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांनी भरपूर अभ्यास करावा, त्याचबरोबर मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये यश मिळावं. तसेच जी मुलं अगदी लहान आहेत, शाळेत जात नाही परंतु खूप हट्टीपणा करतात, सतत आजारी पडतात, मुलांची प्रगती होत नाही, तर यासारख्या अडचणी मुलांच्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता.
सर्वप्रथम उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. घरामध्ये घट स्थापन केलेला असेल तर घटाची पूजा करायची आहे. उद्याची माळ असणार आहे बेलाची पाने, म्हणून बेलाच्या पानांची माळ अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय करतो तर त्या उपायांना देवी देवतांचे आशीर्वाद हे प्राप्त होतात आणि आपण जे उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते मिळत असतं. तर पहा, तुम्हाला उपाय कसा करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्या फोटोची तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. जर मुलांना स्वतःही पूजा करणं शक्य असेल तर मुलांकडून तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे. परंतु मुलं अगदी छोटे आहेत तर ही पूजा आई वडिलांनी मुलांसाठी केली तरीसुद्धा चालेल. सरस्वती मातेपाशी तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर तिथेच बसून हा उपाय केला तुम्ही तरीसुद्धा चालेल. परंतु तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो नाही तर काही हरकत नाही, हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरासमोर केला तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे किंवा आसन टाकायचं आहे, त्या आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं आहे. शक्य असेल तर मुलांना तुम्ही नवीन कपडे घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नाही तुम्हाला शक्य तर जे कपडे मुलांच्या अंगावरती असेल तसे तुम्ही मुलांना त्या पाटावरती बसवले तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं मध जे असतं तर ते मध तुम्हाला घ्यायचं आहे आणि डाळिंबाची जी काडी असते बघा, डाळिंब जे फळ असतं तर त्या डाळिंबाची झाडाची जी काडी असते ती काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती काडी तुम्हाला त्या मधामध्ये बुडवायची आहेत आणि त्या काडीने तुमच्या मुलांच्या जिभेवरती तुम्हाला सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. तर मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम हे अक्षर जे आहे तर ते लिहायचं आहे. जर तुम्हाला डाळिंबाची काडी भेटली नाही तर तुमच्याकडे सोन्याची किंवा चांदीची काडी असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हा बीजमंत्र जो आहे तर तो मुलांच्या जिभेवरती लिहू शकतात. जसे की आईच्या कानामध्ये जे कानातलं असतं तर त्यालासुद्धा काडीसारखं असतं, तर ते कानातलं काढून तुम्ही स्वच्छ धुवून त्याने सुद्धा मुलांच्या जिभेवरती हे जे अक्षर आहे तर हे लिहू शकतात. यानंतर काय करायचं आहे, एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळामध्ये तुम्ही जे अक्षर मुलांच्या जिभेवरती लिहिला लिहिलेलं आहे तर तेच अक्षर मुलांच्या हाताने तुम्हाला त्या तांदळामध्ये मुलांना काढायला लावायचं आहे. मुलं खूप लहान असतील, मुलांना अजून लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही मुलांचा हात पकडून त्या तांदळावरती तुम्हाला तो बीज मंत्र जो आहे तर तो लिहून घ्यायचा आहे. आणि ही बीज मंत्र लिहिलेली जी तांदळाची वाटी असणार आहे तर ती तुम्हाला सरस्वती मातेच्या फोटोसमोर ठेवायची आहे. सरस्वती मातेचा फोटो नसेल तर देवघरामध्ये तुम्हाला ही तांदळाची वाटी जी आहे तर ती संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही या वाटीमधले तांदूळ जे आहेत तर ते वापरायला सुद्धा घेऊ शकतात. जर आपण नवरात्रीमध्ये ललिता पंचमीच्या दिवशी मुलांसाठी हा उपाय जर केला तर मुलं खूप हुशार होतात, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागते, तसेच मुलांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते. तसेच जी मुलं नोकरी शोधत आहेत तर त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होते, व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये त्यांची वृद्धी होते. तसेच जी लहान मुलं असतात त्यांना लवकर बोलता येत नसेल किंवा सतत हट्टीपणा करत असेल तर त्यांच्या जिभेवरती हा बीजमंत्र लिहिल्याने मुले लवकर बोलायला सुरुवात करतात. त्याचबरोबर सरस्वती मातेचा त्या मुलांवरती कायम आशीर्वाद हा राहत असतो. सरस्वती माता ही विद्येची देवता मानली जाते आणि या दिवशी विद्येच्या देवतेची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांना यश मिळण्यासाठी आवर्जून उद्याच्या दिवशी व्रतसुद्धा करायचं आहे, कारण या दिवशी व्रताचं सुद्धा खूप महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.